नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. येवला तालुक्यातल्या नगरसूल येथे अवकाळी पावसानं चांगलाच तडाखा दिला असून गहू उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. सुमारे शंभर हेक्टरहून अधिक गव्हाचं या अवकाळी पावसानं नुकसान केलं आहे. नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसानं मध्यरात्रीच्या सुमारास चांगला तडाखा दिला असून येवला तालुक्यात गहू पिकाचं सर्वाधिक नुकसान झालं आहे. शंभर हेक्टर गव्हाचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून नगरसूल येथील शेतकरी विजय पैठणकर यांचा काढणीस आलेला गहू जमीनदोस्त झाला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे.
मी राहणार अ, विजय पोपट पैठणकर, राहणार नगरसूल. एक एकर गहू होता आमचा आणि रात्री साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान पाऊस आला आणि एक एकर गव्हाचं नुकसान झालं. सरकारने ते थोडं लक्ष ठेवून पंचनामे वगैरे करून गव्हाची व झालेल्या नु- पिकांची नुकसान भरपाई करावी हीच विनंती करतो.
परिसरात रात्री बारा वाजेच्या दरम्यान एक अर्धा तास मुसळधार पाऊस झाला. अवकाळी आलेल्या पावसाने नगरसूल परिसरातील गहू, अ, कांदा, अ, कपाशी, तूर या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास निसर्गाने हिरवून नेलेला आहे आणि गव्हाचं शंभर टक्के नुकसान नगरसूल परिसरात झाल्याने शासनाने तात्काळ पंचनामा करावा व शेतकऱ्यांना भरपाई मिळवून द्यावी.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.